नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर हे केवळ महाराष्ट्राचंच नाही तर संपूर्ण भारताचं एक पवित्र तीर्थस्थान आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या या स्थळाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे याच त्र्यंबकेश्वरच्या मागे आहे Bramhagiri parvat आणि याच पवित्र ब्रह्मगिरी पर्वतावर गंगेचा उगम झाला आहे. गंगेची पहिली धार इथूनच वाहते आणि ती संपूर्ण भारताला पवित्र करते. प्रत्येक वर्षी हजारो भक्त या ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणा घालतात. श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारी आणि खास करून तिसऱ्या सोमवारी हजारो भक्त येथे येऊन ब्रह्मगिरी पर्वताची प्रदक्षिणा करतात. ब्रह्मगिरी प्रदक्षिणेत गौतम ऋषीचं मंदिर हे एक महत्वाचं ठिकाण आहे. भाविक येथे थांबून गौतम ऋषी आणि गंगा मातेचं स्मरण करतात. हे मंदिर लहान असलं तरी त्याचं धार्मिक महत्व मात्र खूप मोठं आहे. हा प्रवास फक्त एक ट्रेक किंवा यात्रा नसून तो श्रद्धा, निसर्ग आणि अध्यात्म यांचा संगम आहे. आजच्या या ब्लॉगमधून आपण ब्रह्मगिरी प्रदक्षिणेचा दिव्य प्रवास, निसर्गरम्य दृश्य आणि भक्तांचा श्रद्धाभाव अनुभवणार आहोत. चला तर मग या पवित्र प्रवासाची सुरुवात करूया.
तर नमस्कार मित्रांनो, आपण त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये पदार्पण केलं आहे. पाठीमागेच मित्रांनो इथे गाडी पार्किंग वगैरे केले आहे. बरेच जण इथे फेरी मारून वगैरे आले. सकाळीची सुरुवात आहे. इथे प्रयाग तीर्थ पाठीमागेच आहे. इथं आता आपण हातपाय वगैरे धुवून फेरीला लगेच सुरुवात करणार आहे. तुम्ही फेरी करून आले का मित्रांनो? करून आले का? बरेचसे भक्त आहे मित्रांनो, ते फेरी वगैरे मारून आले. आम्ही ही फेरी जवळजवळ 8 वाजले सकाळचे त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलोय. तर चला प्रयाग तीर्थाकडे जाऊया. तिथे गर्दी बघू शकता प्रयाग तीर्थामध्ये. आणि हे पूर्ण रेडी झाली आता फेरीसाठी. हाय सुमित. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे आहे प्रयाग तीर्थ आणि ते प्रसाद वाटप चालू आहे. तर सुरुवातीलाच इथे पुण्याचं काम चालू आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. भक्तगणांना प्रसाद वगैरे वाटला जातोय. भक्तगणांनी पाण्याच्या बॉटल वगैरे घेतले.
Har Har Mahadev. तर मित्रांनो, हे आहे प्रयाग तीर्थ. इथं सर्व भक्तगण हातपाय वगैरे धुवून तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने बाहेर निघून आता फेरीला जस्ट आम्ही सुरुवात केली आहे. करंजणी ये सावळघाटच्या पुढं का? किती वर्ष पण येते फेरीला? 2-3 वर्ष. माझं पहिलंच वर्ष बाबा. म्हणते बोले पुण्य लागत ही फेरी केल्या. मग काय भाता बिता लावणं झाले का करंजणीमध्ये? चालू आहे अजून? झाले नाही काही जावणे बाकीचे का? बरं, तुमचं झालं का मग? तुम्ही आले मस्त फेरीला, झालं का? वातावरण थोडं थोडं चिल्ड आहे, पाऊस मात्र नाही, ढग वगैरे येत आहे कारण त्र्यंबकचं खोरं म्हटल्यानंतर. फेरी करताना तुम्ही बघू शकता इथे आहे हा जो पर्वत दिसतो हा अंजनेरी पर्वत आहे, जो ढगांमध्ये एकदम विलीन झालाय.
तुला खायला देते. हे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. चांदीचा पाट, हे चांदीचा पाट तुला बसाया देते, चांदीचा पाट तुला बसाया देते. पाण्याला जात पाणी घेऊन येते, पाण्याला जात पाणी घेऊन येते. रडू नको बाळा,
मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
कुठून आले बाबा तुम्ही?
हा?
कुठून आले?
मोकाडा. मोकाडा.
मोखाड्याचे का?
हिरवे पाटील पाडा.
हा, किती वर्षापासून येते?
हा,
या आंतरवेलीचे
पाचवी फेरी आहे, पाचवी.
पाचवी का? तर मित्रांनो, ही फेरी करत असताना आपल्याला इथे तुम्ही बघू शकता इथे नेकलेस धबधबा लागलाय. पावसाचं वातावरण खूप जास्त आणि खूप अंधार आहे इथे, खूप ढग वगैरे असल्यामुळे तरी प्रयत्न केलाय आणि तुम्ही बघू शकता एकदम नेकलेस धबधब्याचा छान नजारा. चला आपण आता परत आपल्या फेरीमध्ये सामील होऊ आणि फेरी कंटिन्यू करू.
राम आणि लक्ष्मण दोघीचे दोघे जण, अंजनीचा हनुमान श्रीराम जय राम. लहू आणि अंकुश माता त्याची सीता जन, पार्वतीचा गजानन श्रीराम जय राम.
ओम नमो पार्वती पते, Har Har Mahadev.
एकदम थोडं राहिलं, म्हणजे अर्ध्यापर्यंत आपण गौतम ऋषीचं मंदिर पर्यंत आलो, म्हणजे जवळजवळ अर्ध्यापर्यंत आलो. आणि भरपूर वरती आल्यानंतर इकडे पायऱ्या लागल्या, तुम्ही बघू शकता. आणि गौतम ऋषीचं मंदिर थोडं राहिल्यानंतर आपण गौतम ऋषीच्या मंदिरापर्यंत आलो आणि इथं भक्तगणांची तुम्ही गर्दी बघू शकता. या छोट्या मंदिरातून इकडून पब्लिक आल्यानंतर या मंदिरातून पास होते आणि तिकडे दर्शन वगैरे घेऊन पुढे जात आहे. फुल गर्दी इथे. हे फुलं वगैरे मंदिराच्या कळसावर फेकताय. आणि जवळजवळ आपण आता अर्धा प्रवास करत आलो मित्रांनो. मंदिराचे ड्रोन शूट वगैरे गेले, तुम्ही बघितलेच असतील. आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि चला आता पटपट दर्शन घेऊ आणि आपला पुढचा प्रवास चालू करू मित्रांनो.
तर मित्रांनो, आम्ही गौतम ऋषी मंदिरापासून आता इकडे हा प्रवास चालू केलाय. हा तुम्ही बघू शकता, इथे जुन्या पायऱ्या दिसू राहिल्या. नवीन रस्ता त्या बाजूने, तिकडे बघा गर्दी. पावसाचं वातावरण तयार झालंय, पाऊस थोडा थोडा चालू झालाय आणि गर्दी बघा. इकडे बघू शकता तुम्ही, हा आहे Bramhagiri parvat. इकडे पुढे दुर्ग भांडार मित्रांनो, आणि इथे गोदावरी नदी उगममध्ये गोदावरी नदीचं मंदिर आहे. आता इथे ढगामध्ये दिसत नाही, परंतु त्या ठिकाणपर्यंत आम्ही आलोय आणि तिथे मंदिर आहे. तिथे गोदावरी नदी उगम पावते. आणि इकडे बघू शकता तुम्ही गर्दी भक्तजनांची, इथून तिथून संपूर्ण गर्दी मित्रांनो.
नमः शिवाय.
तर मित्रांनो, इथे महादेवाचं मंदिर लागलं, ते दर्शन वगैरे घेऊन आम्ही आता परत पुढचा प्रवास कंटिन्यू करतो.
एका जनार्दनी भिक्षा माये, देव एक नाथाचा बछडा, देव एका नाथाचा बछडा. ए असं का एका पायाने लंगडा, याचा कसा देवाचा देव तगडा, देव एका पायाने लंगडा. आता हा देव एका पायाने लंगडा, असा कसा देवाचा देव तगडा, देव एका पायाने लंगडा.
असाच छंद लागो मला राम कृष्ण गोविंद. सावंत माळ्याच्या मळ्यात भाजी खोडितो भगवंत. असाच छंद लागो मला राम कृष्ण गोविंद.
आ दही दूध घेऊन मथुरेसी जाता, अडू नको माझी वाट. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, अडू नको माझी वाट. डगमगले रे माठ माझे, डगमगले रे माठ, डगमगले रे माठ.
माझे डगमगले रे.
तर हाय मित्रांनो, जवळजवळ तुम्ही बघू शकता 20 किलोमीटरचा रन आम्ही आता मारून आलोय आणि त्र्यंबक जव्हार रोड आहे तिथपर्यंत आलोय. गर्दी बघू शकता, पावसाचं वातावरण खूप छान, खूप मजा येते मित्रांनो. आणि आता इथून 5-6 किलोमीटर राहिलं असेल का अंतर? 3-4 किलोमीटर अंतर राहिलंय फक्त. आता ही फेरी संपत आली. खूप मोठा प्रवास आतापर्यंत आम्ही केलाय. तर चला पुढलाही कंटिन्यू करूया. आणि गर्दी बघू शकता हायवेची तुम्ही.
या रोडला लागल्या पाय उचलत नाही.
तर मित्रांनो हा आहे त्र्यंबक जव्हार मार्ग जो रोड, आणि तिथून पुढं बघू शकता इथे गणपती मंदिर लागले आणि इथून त्र्यंबकेश्वर 3 किलोमीटर राहिले. आणि परत जवळजवळ ही फेरी आता संपत आली 2-3 किलोमीटरनंतर. आणि सर्वजण जे आपण ब्रह्मगिरी प्रदक्षिणा आहे तीच फेरी निवडली होती आणि सर्वजण तीच फेरी करताय. प्रत्येक पॉईंटला जसं जव्हार मोखाडापासून पॉईंट आहे तिथून ते पूर्ण करून येणार आहे, तिथे थांबणार. आणि काही इगतपुरी गोटी असेल तो पॉईंट वेगळा मित्रांनो, आपण जाताना बघितला तो. आणि नाशिकहून जो प्रयागराज तीर्थ आहे तिथून ही सुरुवात केली होती या फेरीची. आणि चला तर आता इथे काही ड्रोन शूट वगैरे घेतले गणपती मंदिर वगैरेचे. आणि आता आपण डायरेक्ट त्र्यंबकडे जातोय आणि लवकरात लवकर तिथे पोहोचल्यानंतर कुशावर्त जायचं ना, कुशावर्त जे स्थळ आहे तिथं आपल्याला जायचं आहे. तर चला.
चालत राहा, चालत राहा.
लहान मुलांना बाहेर काढा हो, त्या लहान मुलांना बाहेर काढा तिथून ते.
आणि गर्दी माझी आपापल्या मंडळामध्ये सांभाळा. चोऱ्या होतात, चोरांपासून सावध राहा.
आम्ही जवळजवळ आता तुम्ही बघू शकता इथे फेरी करून पूर्ण आलोय. इथे आहे त्र्यंबकेश्वर मंदिर. जवळजवळ मित्रांनो तिसऱ्या सोमवारची जी फेरी आम्ही कंप्लीट केली आहे. आता आम्ही असंच जिथे गाड्या पार्किंग वगैरे केलं होतं तिथे जातोय. चला मित्रांनो, जर आजचा हा फेरीचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असाच जबरदस्त व्हिडिओमध्ये. Bye bye.